मध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे तोंडलीची सुकी भाजी आणि ही आपल्या आरोग्यासाठी खूप छान असते. आपल्या शरीरातली हीट जी असते, उष्णता, ती याच्याने कमी होते. आपलं तोंड वगैरे जर आलं असेल ना, तर आपण असं 2-3 तोंडली जरी खाल्ल्या ना कच्च्या चावून 2-3 दिवस, तर आपलं तोंडातलं लगेच राहून जातं. तर चला कशा प्रकारे बनवायची भाजी ते पाहूया. हे पहा, अशा प्रकारे त्याचं फोडी घ्यायच्या पहा चिरून. हे पहा, अशा उभ्या फोडी चिरून घ्यायच्या पहा. हे पहा, अशा उभ्या फोडी चिरून घ्यायच्या अशा प्रकारे फोडी घ्यायच्या उभ्या चिरून. हे दोन्ही साईडचं थोडं थोडं ते देठाचं ते काढून टाकायचं आणि अशा प्रकारे 4 फोडी करून घ्यायच्या. किंवा तुम्ही जर तुम्हाला अशा प्रकारे पण तुम्ही चिरू शकता फोडी. पहा, कधी कधी नुसतं हे असं असं गोल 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 असं कापायचं, नुसतं गोल गोल तुकडे करायचे नुसते असे. हे असे गोल गोल तुकडे आहेत का, हे असे पण पूर्ण कापू शकता तुम्ही, किंवा हे असं उभ्या पण फोडी चिरू शकता. हे पहा, बारीक असा कांदा चिरून घेतला आहे आणि हे इकडं पहा आपलं तोंडली छान अशी हे पहा अशा प्रकारे चिरून घेतली सगळी. तर चला सुरुवात करूया. हे पहा, हिरवी मिरची आणि लसूणचं पेस्ट करून घेतलेली आहे बारीक वाटून मिक्सरमध्ये. तुम्ही लाल मसालासुद्धा वापरू शकता ह्या भाजीला. तुमच्या घरी जो तुम्ही मसाला वापरत असाल तो कुठला पण मसाला चालतो. तवा गरम झालेला आहे, आता तेल टाकूया. तेल आपल्या आवडीनुसार तुम्ही ज्याप्रमाणे तुम्ही तेल भाजीला वापरता तशा प्रकारे तेल वापरा. आता सर्वात आधी जिरे टाकायचे फोडणीला. तेल गरम झालेलं आहे. जिरे थोडेसे लाल झाले की मोहरी टाकायची. आता मी लसूण वाटलेलं आहे म्हणूनसाठी लसूण नाही टाकत आहे फोडणीला. तुम्ही जर लाल मसाला वापरत असाल तर लसूण पण टाकायचा फोडणीला. लाल मसाला वापरला तर लसूण टाका फोडणीसाठी. आता हे पहा, जिरे मोहरी लाल झालं तर तडलं की कांदा टाकायचा. आता कांदा छान 1 मिनिटभर मस्त छान परतून घ्यायचा.
कांदा एक मिनिटभर परतून झाला की लगेच आपल्याला हे तोंडली चिरलेली आहे ती टाकून घ्यायची. तोंडली कधी पण चिरायच्या अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायची, फोडी केल्यानंतर नाही धुवायची. आता हे परत आपल्याला ही तोंडलीच्या फोडी आहेत ना, एक मिनिटभर छान फास्ट गॅस करून त्याच्यावर तुम्हाला परतून घ्यायचं. खूप अशी पौष्टिक भाजी आहे बरं का शरीरासाठी, तर कधी कधी बनवून खायला पाहिजे ही भाजी, चांगली असते आरोग्यासाठी आपल्या. आता हे पण आपण एक मिनिटभर छान असं परतून घेतलेलं आहे पहा. हे पहा, आता याच्यामध्ये टाकायचं आहे हिरवी मिरची वगैरे वाटलेलं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. आणि त्याच्यामध्ये टाकायचे हळद, आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे छान एक मिनिटभर परतून घ्यायचं परत आपल्याला. हे पाहिजे तिखट, मीठ आणि हळद. ते मीडियम गॅस करायचा, मीडियम गॅस करून छान असं परतून घ्यायचं पहा. आता कोथिंबीर पण लगेच टाकून घ्यायची वरनं, चांगलं छान परतून घेतलं, मिक्स केले मीडियम गॅस करून बारीक. आणि आता टाकायचा गॅस एकदम स्लो करून ठेवायचा, बारीक अशी मंद आचेवर ठेवायचा आपल्याला झाकण. हे पहा, शेंगदाण्याचा कूट टाकायचा आपल्याला आवडीनुसार. तुम्हाला शेंगदाण्याचा कूट जर जमत नसेल, काही काहींना सांगत नाहीत शेंगदाण्याचं कूट वगैरे खायला, तर तुम्ही नाही टाकलं शेंगदाण्याचा कूट तरीसुद्धा छान अशी भाजी लागते. आता हे सर्व एकदम मंद आचेवर ठेवून आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. पाण्याचं अजिबात पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही त्याच्यामध्ये. असंच आपल्याला 1-2 मिनटासाठी झाकून ठेवायचं. 2 मिनटांनंतर परत उघडून पाहायचं. तर हे पहा, 2 मिनिट झालेले आपण झाकण ठेवून 2 मिनिट झालेले आहे. तर हे पहा कशा प्रकारे छान असं आपली भाजी मस्त असं वाफलेली आहे चांगली. आता हे मिक्स करून घ्यायचं शेंगदाण्याचं कूट वगैरे. हे पहा, त्याला मीठ टाकल्यामुळं अंगठंच पाणी सुटतं पहा, ओलसरपणा. आता छान एकदा खालीवर करायचं, खालची बाजू वगैरे अशी चांगली व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. परत हे आपण कोथिंबीर शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे ना, ते छान असं मिक्स करून घ्यायचा.
तर भाजी थोडीशी कच्ची आहे अजून, त्यासाठी अजून आपण 2-3 मिनिट झाकण ठेवूया याच्यावर. अजून 2-3 मिनिट मंद आचेवर असं झाकण ठेवायचं, एकदम स्लो करायचं गॅस. तर मस्त शिजून निघेल अजून 2-3 मिनिटांनी पाहायचं. तर हे पहा झाले 2-3 मिनिट. तर पाहूया भाजी पहा कलर बदलला, हे पहा खाली पण छान परतले असं, हे पहा असं परतले छान मसाला ते सर्व. हे पहा पाणी न टाकता सुद्धा छान अशी भाजी होऊ शकते. पहा फक्त खाली डागली नाही पाहिजे. 2-4 वेळा 3-4 वेळा अशी सारखी खालीवर खालीवर बघायचं, नाही तर खाली डागू शकते भाजी. जाड तवा किंवा कढई असेल तर नाही डागणार, पण पातळ वगैरे कढई तवा असेल तर डागू शकते. तर कशी शिजली कशी ओळखायची भाजी, तर हे पहा लगेच तुटती का पहा, अशी उलटण्याने असं पहा लगेच असे 2 तुकडे होतात का पाहायचं, किंवा तुम्ही असं बोटाने हे पहा असं लगेच दबते का, 2 तुकडे होतात का पाहायचं, लगेच शिजली म्हणून समजायचं. किंवा खाऊन बघू शकता एखादी फोड तुम्ही कच्ची असं म्हणजे शिजले का कशी. तर हे पहा अशा प्रकारे छान अशी भाजी झाली. गॅस बंद करते. अगदी छान प्रकारे शिजली आहे भाजी. चला आता काढून घेऊया. कशी वाटली तोंडलीची भाजी? मस्त आयुर्वेदिक अशी भाजी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. आणि एवढी जबरदस्त अशी भाजी झाली आहे ना, तुम्ही एकदा नक्की जरूर बनवून पहा. पहा तुम्ही नेहमी अशी तोंडलीची भाजी बनवून खाल. घरात कोणाला आवडत नसेल ना, या प्रकारे बनवा, तुमच्या घरातली माणसंसुद्धा एकदम आवडीनं खातील. खाऊन पाहिले मी, खूप म्हणजे खूप टेस्टी झाली, एकदम अप्रतिम अशी झाली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.